Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ऋषिकेश जो आहे तो ह्या जानकीला सांगतो की खरोखर ही जर बाई पार्वती आई असेल ना तर खरोखर माझं मी नशीब समजतो गं. तेवढ्यामध्ये आता जानकीच्या समोर या ऋषिकेशच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि ऋषिकेश आता फोनवर बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आता ह्या समोरच्या व्यक्तीला सांगतो की माझी आणि माझ्या आईची डीएनए टेस्ट करायची आहे, त्यासाठी काय प्रोसिजर करायची आहे तेवढी सांगा फक्त, असं म्हणत आता इकडे ऋषिकेश हा फोन ठेवतो. इकडे सुमित्रा आई जी आहे ती खूप रडत बसलेली असते आणि डोक्याला हात लावत बसलेली असते. तेवढ्यात ऋषीचं लक्ष आपल्या आईकडे जातं. ऋषी आपल्या आईकडे येतो आणि बोलतो की आई तुला काय झालं रडायला? त्यावर आता सुमित्रा काही ऋषीकडे बघायला तयार नसते. तेवढ्यामध्ये ऋषी पुन्हा आपल्या आईला विचारतो की आई तुला काय झालं, का रडतेस तू? त्यावर आता सुमित्रा लगेच बोलते की काय नाही झालं मला. अरे तू तर इतका काही उतावळा झाला आहेस की तुला ही डीएनए टेस्ट करायची आहे. आत्तापर्यंत तुला खूप शंका होती, ती बाई तुझी आई नाही आहे, परंतु एकदा टेस्टचे रिपोर्ट आले की माझा मुलगा हा ऋषिकेश जो आहे ना तो माझा नाही राहणार, हा तिचा होणार त्या पार्वतीचा, असं सुमित्रा ही रडतच ऋषीला सांगत असते. त्यानंतर ऋषी बोलतो की जर डीएनए टेस्टचे रिपोर्ट जे आहे ते निगेटिव्ह आले तर? त्यावर आता सुमित्रा बोलते की नाही येणार ऋषिकेश, तू माझी समजूत काढू नकोस, आता माझी जी गरज आहे ती संपलेली आहे, तुला आईची गरज राहणार नाही. अरे जेव्हा ऊन संपतं ना तेव्हा सावलीची गरज लागत नाही, आता ह्या सुमित्रा आईची सावली जी आहे ना ती दूर होणार. किती जरी मी तुझ्यासाठी केलेलं असलं तरी तुझी खरी आई जी काही तुला मिळालेली आहे तिची गरज तुला आता लागणार नाही आहे, असं सुमित्रा ही जेव्हा ऋषीला बोलत असते तेव्हा आता सुमित्रा तिथून उठते आणि लगेच साईडला जाऊ लागते. तर ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की आई थांब, मला मान्य आहे की ऊन जेव्हा संपतं तेव्हा सावलीही लागत नाही, तरी तू माझी अशी सावली आहेस ना की एक क्षणसुद्धा तू माझी साथ सोडलेली नाही आहे. त्यामुळे राहिला जो प्रश्न आहे तो दुसऱ्या आईचा, त्यामुळे मी सांगतो की आई तू अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे, तू फक्त निश्चित राहा. आपल्या घरामध्ये जे काही घडलेलं आहे ते महाभारतातसुद्धा कुठे घडलं नसेल गं आई. आणि अजून एक सांगायचं मला की आई मला तूच सांगितलेलं आहे की श्रीकृष्ण जेव्हा देवकीकडे गेले होते तेव्हा यशोदा आईला खूप त्रास झाला होता, जो त्रास तुला आणि मला होतोय तो, तरी पण श्रीकृष्णाचं प्रेम जे आहे ते कमी झालं नाही, जे माझ्यामध्ये होतंय ते श्रीकृष्णामध्ये झालंय. तू माझी आई नेहमी आहेस आणि इथून पुढे सुद्धा तू माझी आई राहणार आहेस, प्लीज असं आई बोलू नको, असं हा ऋषिकेश आपल्या आईला बोलत असतो. जन्म देणाऱ्या आईपेक्षा सांभाळ करणारी आई जी आहे ती खूपच सर्वश्रेष्ठ असते. आई तू लहानपणापासून माझाच सांभाळ केला आहेस, लहानपणापासून माझं दुखणं खुपणं सर्व काही तूच बघितलंस आणि जन्म देण्यापलीकडे तू माझं हे जे काही कर्तव्य आहे ते पार पाडलेलं आहे.
त्यामुळे आई, मला तुला एक सांगायचं की पार्वती आईला जरी मी आई म्हणत असलो तरी पण आई हा शब्द जो आहे तो पहिल्यांदाच मी म्हणणार आहे. त्यामुळे प्लीज आई, तू असं करू नकोस, असं पण इकडे ऋषी आपल्या आईला बोलत असतो. आणि डीएनए टेस्टचे जे काही रिपोर्ट आहे ते कसे जरी आले ना, शेवटी आई तू माझीच आहे, असं पण ऋषी आपल्या आईला बोलत असतो आणि खूप रडत असतो. आता ह्या आपल्या सुमित्राने या ऋषीच्या चेहऱ्यावरून हात फिरवलेला असतो आणि सुमित्रा ही ऋषिकेशला बोलते की बाळा, तुझं जे काही बोलणं आहे ना ते ऐकून मला खूप बरं वाटलं. माझ्या मनावर जे काही दडपण होतं ते बाजूला झालं आणि मला खूप धीर आला, कारण सख्खं ते सख्खच असतं, असं पण इकडे सुमित्रा आई ही आता या ऋषीला बोलत असते आणि तेव्हा ऋषिकेश आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर सुमित्रा बोलते की त्या डीएनए टेस्टचा रिपोर्ट जो काही पॉझिटिव्ह आला तर आपल्या घरातील वातावरण जे आहे ते पूर्णपणे बदलून जाईल. मी एक साधी आई आहे, मी खरी आई नाही आहे तुझी, असं पण ही सुमित्रा ही ऋषीला बोलत असते आणि त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. तर आता सुमित्रा खूपच रडते आणि इकडे आतमध्ये निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा जो काही आपला ऋषिकेश आहे तो ह्या आईकडे बघत राहतो. आई इकडे आता ह्या आपल्या नानांच्या रूममध्ये येते. आईच्या मनाला खूप काही वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे ही सुमित्रा खूपच रडत असते. तर नाना आता तेवढ्यात बोलतात की सुमित्रा, तुला काय झालं रडायला, का एवढं डोळ्यातलं पाणी गाळते, नेमकं कारण काय? तेवढ्यामध्ये आता सुमित्रा बोलते की अहो, हातातलं सर्व काही निसटून चाललेलं आहे. ऋषिकेश आणि जानकी तर मला इतके काही परके झालेले आहेत, ते कायमचे परके झाले आहेत माझ्यापासून, असं पण इकडे ही सुमित्रा आता नानांना सांगत असते. एकदा हे डीएनए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले की माझा विषय संपला, असं पण इकडे ही सुमित्रा रडतच नानांना सांगत असते. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की सुमित्रा, अगं तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना तसं काही होणार नाही आहे. तुझं आणि ऋषिकेशचं जे काही नातं आहे ते बदलणार नाही आहे. आता तू मनापासून त्याच्यावर प्रेम करतेस, तोही अगदी मनापासून तुझ्यावर प्रेम करतोस, मग कशाला तू मनात हे गैरसमज करून घेतेस? अगं तू पण त्याची आई आहे. ह्या घरातील जे काही सत्य आहे ते कधी बदलणार नाही आहे. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा बोलते की हे बघा, तुम्ही माझ्या समाधानासाठी फक्त बोलताय. तेव्हाच इकडे नाना बोलतात की नाही नाही, जर ह्या डीएनए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, ती बाई जर त्याची आई हे आहे हे जर समजलं तर मी कायमची घरामधून जाणार, हे मात्र नक्की, असं पण सुमित्रा ही नानांना सांगत असते. आणि ज्यावेळेस मला कळन का ह्या बाईचे रिपोर्ट जे काही निगेटिव्ह आले आहेत तेव्हा मी त्या बाईला घराबाहेर काढायलासुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे, असं पण इकडे आता ही सुमित्रा जेव्हा या नानांना सांगत असते तेव्हा मात्र आता या लताबाईने सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. आता दुसरीकडे जानकी जी आहे, जी जानकी आता या लताबाईच्या दरवाजापुढे येते आणि दरवाजा वाजवते. तेवढ्यामध्ये इकडे पोलीस आता जानकी पोलिसांना घेऊन तिथे आलेली असते. आता लताबाई ही पोलिसांना बघून खूपच टेन्शनमध्ये येते. तर आता लताबाई लगेच पोलिसांना बघते आणि लगेच पोलीस असं म्हणू लागते. तर जानकी बोलते की हो, पोलिसांनाच घेऊन आले, चल इकडे बाहेर ये चल, असं म्हणत आता जानकीने या सर्वांसमोर या लताबाईला ओढून आणलेलं असतं. तर आता इकडे ही जानकी पोलिसांना सांगते की हे बघा, ही आहे लता, ही आमच्या घरामध्ये घुसलेली आहे, हिला घरात घुसली आहे. त्यानंतर आता इकडे ह्या लताबाईला बोलते की बाद झालं तुझं नाटक, आता बंद कर हे. अगं डीएनए टेस्टचे रिपोर्ट जे आहेत ते आले आहेत आणि डीएनए टेस्टचे जे काही रिपोर्ट आले आहेत ते निगेटिव्ह आले आहेत, असं जानकी सुमित्रा या आपल्या लताबाईंना बोलत असते आणि तुमचा जो काही खोटेपणा आहे तो सिद्ध झालेला आहे असं पण इकडे ही जानकी जेव्हा या पार्वतीला बोलत असते तर पार्वतीबाई रडायला लागते. तेवढ्यामध्ये आता इकडे सुमित्रा बोलते की तू तर आमचं अख्खं घर तोडायला निघाली होतीस. ऋषिकेश बघतोस ना किती खोटारडे लोक आहेत, आता तुला काय बोलायचं याच्यावर, असं सुमित्रा ही या ऋषीला बोलत असते. तर ऋषिकेश बोलतो की अगं माझा तर विश्वासच नाही ह्या गोष्टीवर, मी तर तुला पार्वती आई मानत होतो. त्यावेळेस इकडे लताबाई बोलते की अरे ऋषिकेश माझ्यावर विश्वास ठेव. तर आता जानकी लगेच बोलते की आता आम्ही काही ऐकून घेणार नाही आहे, मी तुम्हाला काय बोलले होते की ही बाई पार्वती आई नाहीच आहे, तू माझ्यावर कुणी विश्वास ठेवायला तयार नसतं, कारण बघा आता ह्या बाईला शिक्षा झालीच पाहिजे. इन्स्पेक्टर साहेब यांना अटक करा, तुरुंगामध्ये पाठवा, खडी फोडायला पाठवा ह्या बाईंना, असं जानकी ही इन्स्पेक्टरला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता ह्या बाईला लगेच इन्स्पेक्टर तेथून घेऊन जातात. आणि मित्रांनो हे सर्व आता ह्या लताबाईला हे एक स्वप्न पडलेलं असतं, ती झोपेमध्ये असते आणि खूप मोठ्याने दचकून उठते आणि बोलते की हे तर स्वप्न होतं, बरं झालं बाबा हे स्वप्न होतं, हे खरं नव्हतं, असं ही लताबाई आता आपल्या मनाशी बोलते आणि लगेच मोबाईल हातामध्ये घेते आणि बघू लागते. पहाटेचं स्वप्न तर खरं होतं असं म्हणतात, आता काय करू, आता तर हे पहाटेच पडलंय मला स्वप्न, नाही नाही मला जेलमध्ये नाही जायचं, खडी फोडायला नाही जायचं, असं पण ही जी काही लताबाई आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि लगेच आता उठते आणि आता ती घराबाहेर निघून जाणार असते. दुसरीकडे जानकी जी आहे ती घरात देवीसमोर बसलेली असते. ती बोलते की देवा खरोखर कसे आभार मानू तेच मला समजत नाही आहे. माझा नवरासुद्धा माझ्या पाठीशी आहे, माझा संसार जो आहे तो सुद्धा अगदी सुखाचा आहे, जसं सीतामाईसमोर राम होते अगदी तसंच आहे हे सर्व. खरोखर जानकी आता अगदी मनापासून ह्या देवाचे आभार मानते आणि बोलते की खरोखर मला जो काही ऋषिकेशसारखा नवरा मिळाला, माझ्या मनात जी काही शंका होती ती बाजूला गेली, ते माझ्यासाठी डीएनए टेस्ट करायला तयार झाले आणि जे काही रिपोर्ट होते ते सुद्धा निगेटिव्ह आले, माझ्या मनासारखं झालं, आता बास देवा मला काही नको, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती ही हात जोडून देवासमोर हात जोडून रिक्वेस्ट करत असते. शेवटी विजय हा सत्याचाच होतो, खरं जे आहे ते लगेच समोर येतं. माझ्या आईचा जो काही माझ्याविषयी गैरसमज निर्माण झालेला आहे तो लवकरात लवकर समोर येऊ दे, कायम आमच्या पाठीशी उभं राहा देवा असंच, असं म्हणत आता जानकी त्या देवासमोर बसून अगदी हात जोडत असते आणि आता तेवढ्यात आई तिथे येतात. आता सुमित्रा आई तेथे येताच जानकी लगेच बोलते की आई, मला तुमच्याकडेच यायचं होतं, तुम्हालाच नमस्कार करायचा होता. तर इकडे सुमित्रा बोलते की अगं हा मान माझा नाही तर तुझ्या पहिल्या सासूचा आहे. तुझी पहिली सासू ती आहे, तिचाच हा हक्क आहे, असं पण इकडे ही सुमित्रा आई ती आपल्या जानकीला बोलत असते. जानकी जी आहे ती आता ह्या आपल्या ऋषीला सांगते की ती बाई पळून गेली आहे, घरात नाही आहे. तर ऋषिकेश बोलतो की काय? तर आता इकडे जानकी बोलते की हो, ती बाई नाही आहे ह्या घरात, परंतु आईंचा जो काही राग आहे तो माझ्यावरच आहे अजून. प्लीज ऋषिकेश, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, परंतु आई का माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही ते अजूनही माझ्यावर नाराज आहेत, त्याचं मला खूप वाईट वाटतं. त्यांची नाराजी कशी दूर करावी तेच मला कळत नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ऋषी बोलतो की अगं आईचा राग जाऊ दे, एवढं मनावर नको घेऊ, नक्कीच आई तुला माफ करेल आणि ॲक्सेप्ट करेल, असं ऋषी आता ह्या आपल्या जानकीला बोलत असतो. धीर सोडू नको, असं पण इकडे हा ऋषिकेश या जानकीला बोलत असतो. दुसरीकडे आता ही लताबाई जी आहे ती इकडे बॅग भरून इकडे घराबाहेर आलेली असते. तेवढ्यात आता हा सारंग आणि ऐश्वर्या हे दोघे या लताबाईला पकडतात. तर आता लताबाई बोलते की प्लीज मला जाऊ द्या, मला हे नाटक नाही करायचं. तेवढ्यामध्ये इकडे ऐश्वर्या बोलते की आम्ही जे काही 1 लाख रुपये दिले आहेत ते आम्ही आमचे द्या आणि मग तुम्ही जा. त्यावेळेस इकडे लताबाई बोलते की 1 लाख रुपये मागतात, इतक्या दिवस मी जे काही नाटक केलं त्याचं काय, असं लताबाई जेव्हा सारंग आणि ऐश्वर्याला बोलते तर सारंग लगेच बोलतो की तुम्ही तर अगदी चोर निघाला तो. तर आता इकडे लताबाई बोलते की अहो चोर तुम्ही आहेत, तुम्ही स्वतःच्या घरामध्ये चोरी करताय. तेवढ्यामध्ये इकडे ही ऐश्वर्या बोलते की जा की मग. तर आता इकडे लताबाई बोलते की जायचंच आहे मला मुंबईला, गाडी आहे द्या माझी पटकन बॅग. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या बोलते की थांबा, थोड्याच वेळात तुम्हाला पोलीस पकडायला येतील, असं ऐश्वर्या ही लताबाईला जेव्हा बोलते तेव्हा लताबाई बोलते काय? तर आता ऐश्वर्या पुन्हा लताबाईकडे बघते. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता पोलिसांचा धाक जेव्हा ऐश्वर्या ही या लताबाईला दाखवत असते तर आता लताबाई पुन्हा या रणदिव्यांच्या घरात यायचा निर्णय घेते. तर आता जानकी सकाळी सकाळी या आपल्या सुमित्राईला चहा घेऊन जाते आणि बोलते की चहा घ्या आई. तर सुमित्रा पण खूप खुश होते, नाना पण समोर बसलेले असतात. तेव्हा जानकी बोलते की मला माहीत होतं ती खोटारडी बाई आहे, गेली निघून घरातून. तेवढ्यात आता ही लताबाई दरवाजेत येते आणि बोलते की कोण नाही निघून गेलं, मी आले पुन्हा. तर ऋषिकेश बोलतो की ती बाई गेली पण होती आणि आता तर ती टेस्ट करायला तयार पण आहे. आता हे सर्व ऐकून जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.